नमस्कार सेविका ताईनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ दे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला डेली ट्रॅकरमध्ये जो एक बदल झालेला आहे, बदल अगदी छोटासा झालेला आहे, परंतु आपल्याला आपण ते रोजचं काम करतो म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की आपण हा व्हिडिओ आवर्जून पहा, अगदी छोटासा होईल, पूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्याला ते काम करायचंच आहे, त्याच्यामुळे फार जास्त टेन्शन घ्यायचं नाही. अगदी छोटासा बदल झालेला, फक्त तेवढा समजून घ्या आणि त्या पद्धतीने काम करा. बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण डेली ट्रॅकरमध्ये काम करत असताना आपल्याला इथं फोटो कॅप्चर करायचा हे देखील आपल्याला माहिती आहे. सकाळचा उपस्थिती नाश्ता याच्यात देखील काही बदल झालेला नाही, हे देखील आहे तसंच आहे. फक्त आपल्याला जो बदल झालेला आहे तो T H R S M म्हणजे आपण जो गरम ताजा आहार बालकाला देतो तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी आपण रोज डेली ट्रॅकर भरतो, तर आपल्याला गरम ताजा आहार म्हणजे याच्यामध्ये तो बदल झालेला अगदी छोटासा बदल आहे, तोच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, तर तुम्ही तो समजून घ्या. मी त्याच्यासाठी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत कारण तो सकाळीच माझ्या लक्षात आला. तर बघा, आपण त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं पेज ओपन होतं. बघा, तीन ते सहा तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना आपण आधी उपस्थिती नाश्ता देतो आणि त्याच्यानंतर मग आपण गरम ताजा आहार देतो. मग मग गरम ताजा आहार देतो तर मग आपण इथं क्लिक केल्यानंतर आता आपल्याला ती पुढची गोष्ट आहे की त्याच्यामध्ये तो छोटासा बदल झालेला आहे. तर बघा, तो बदल झालेला आहे तो हा की जर तुम्ही पाहिलं खाली तर आता तुम्हाला इकडं बघा एस सी एम टाईप हे ऑप्शन तुम्हाला आता आलेलं दिसेल. व्यवस्थित जर पाहिलं, जर तुम्ही वीस पॉईंट सहा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अपडेट केलं असेल तर त्याच्यानंतरच हा बदल झालेला आहे, त्याच्यानंतर नाही. अपडेटमध्ये नव्हतं परंतु त्याच्यानंतर हा बदल नक्कीच झालेला आहे. तर बघा, एस सी एम टाईप म्हणजे गरम ताजा आहाराचा प्रकार. तर मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता माझं ते झालेलं होतं की माझं करून झालं होतं, मग लक्षात आलं की मला असं वाटलं की आपल्या भगिनींना पण सांगावं, तर म्हणून मी इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा आधी काय करायचं आहे हे पण लक्षात घ्या की आधी आपल्याला सगळे आपले जेवढे गरम ताजा आहारासाठी जेवढे लाभार्थी आहेत तेवढे लाभार्थी आधी नोंदवून घ्यायचेत. सगळे लाभार्थी नोंदवून झाले का मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर मग आपल्याला ह्या याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे दोन पर्याय येतील. बघा, तुम्ही बघू शकता S C M type cook meal आणि पॉकेट्स. गरम ताजा आहारामध्ये आपल्याला दोन प्रकारचे मुद्दे येणार आहेत, तर त्याच्यातनं आपण कुक मील म्हणजे आपलं शिजवलेलं अन्न. मग आता शिजवलेलं अन्न आहे का पॉकेट्स आहेत, तर आमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये आहार शिजवला जातो, कच्चं धान्य वितरित केलं जातं आणि ते कच्चं धान्य अंगणवाडी केंद्रामध्ये शिजवलं जातं किंवा बचत गटाचा जरी आहार आला असेल तर ह्या दोन गोष्टींसाठी पर्याय म्हणजे तुम्हाला कुक मील हे दाखवावं लागणार आहे. आणि जर कोणाकडे जर पॉकेट येत असेल तर तुम्ही ते पॉकेटवर खून करू शकता. पण मला असं वाटतं की सध्या तरी सगळ्यांकडे वरचाच प्रकार येईल की आपल्याला बचत गटामार्फत आहार आपल्याला मिळतो शिजवून किंवा आपल्याला अंगणवाडी केंद्रातच आहार शिजवला जातो. अशा दोन पद्धतीनं आपल्या याच्यामध्ये चालू आहे. त्याच्यामुळे आपल्याला सग सगळ्यांचं हेच येईल. परंतु जर कोणाकडे पॉकेट स्वरूपात मिळत असेल, म्हणजे पूर्ण थाळी ही पॅक स्वरूपात जर मिळत असेल तर तुम्ही पॉकेटवर क्लिक करू शकता. पण सध्या हेच आहे, तर आम्ही ह्याच्यावर क्लिक केलेलं आहे. याच्यावर क्लिक करायचं, याच्यावर क्लिक करायचं आणि याच्यावर क्लिक करून झाल्यानंतर मग आपल्याला आपले पूर्ण लाभार्थी भरून झाल्यानंतर, आता माझे सव्वीस लाभार्थी आहेत तर बघा, आणि त्याच्यानंतर मग सादर करावर क्लिक करायचं आहे. मग आपल्याला पूर्ण लाभार्थी इथं टिकमार्क करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे एस सी एम टाईप, म्हणजे गरम ताजा आहाराचा प्रकार आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता कुक मील मी सिलेक्ट केलेला आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला इथं सादर करावर क्लिक करायचं आहे. आणि आपल्या दोन ॲक्टिव्हिटी असतात, त्या दोन ॲक्टिव्हिटी भरायच्या आहेत आणि दोन ॲक्टिव्हिटी भरून झाल्यानंतर मग आपल्याला अशा पद्धतीने आपली पूर्ण हजेरी ही पूर्ण होत असते. A W C daily tracking updation in progress, म्हणजे त्यावेळेस तुमची आधी दैनिक उपस्थ अंगणवाडी केंद्र ओपन करायचं. दुसरी गोष्ट म्हणजे दैनिक उपस्थितीने नाश्ता द्यायचा. त्याच्यानंतर मग गरम ताजा आहारामध्ये तुम्हाला गरम ताजा आहार लाभार्थी जेवढी उपस्थितीला तेवढेच आपले असतात, त्या ते पूर्ण सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर गरम ताजा आहारामध्ये पहिलं याच्यावर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला दोन जे क ॲक्टिव्हिटी असतात त्याच्यावर क्लिक करायचं आणि मग त्याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर मग तुमचं डेली ट्रॅकर रोजचं हे भरलं जातं. ही सगळी प्रोसेस जर नेटवर्क असेल तर अगदी दोन मिनटामध्ये पूर्ण होते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की भगिनींनो, जर तुम्ही हे केलं नसेल तर उद्यापासून करा, एवढंच मला सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि तुमच्या अजून खूप साऱ्या समस्या आहेत त्याच्या संदर्भात देखील मी व्हिडिओ करणारच आहे. पण आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.